नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो bandhkam kamgar yojana संदर्भात अशी महत्त्वाची अपडेट आहे. कारण मित्रांनो नुकतीच आचारसंहिता संपली असून बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट आता सुरू करण्यात आली आहे. परंतु तुम्ही ऑनलाईन केंद्रावर जर गेला तर ऑनलाईन केंद्रावर अद्यापही बाहेरून साईट बंद आहे. तर मग आता बांधकाम कामगार योजनेचे अर्ज हे एका दिवसात मंजूर कसे होणार या व्हिडिओचं थंबनेल तुम्ही पाहिलं असेल. तर मित्रांनो हे नक्कीच शक्य आहे. तर आता आजच्या या व्हिडिओमध्ये बांधकाम कामगारांचे अर्ज एका दिवसामध्ये मंजूर होणार आहेत. तर हे अर्ज मंजूर कसे होतील यासाठी कोणकोणती उपाययोजना करायची आहे मित्रांनो संपूर्ण अपडेट माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो bandhkam kamgar yojana ही राज्य सरकारची सर्वोत्कृष्ट योजना आहे. या योजनेमधून बांधकाम मजुरांना वेगवेगळ्या प्रकारच्या शैक्षणिक स्कॉलरशिपचा लाभ दिला जातो. तर मग आता बांधकाम कामगारांनी नवीन अर्ज असेल किंवा रिन्यूअल असेल त्यांनी अर्ज टाकले होते, परंतु नव्वद टक्क्याच्या वर बांधकाम कामगारांना तुमचा अर्ज या एका कारणामुळे रिजेक्ट करण्यात आला आहे असे वेगवेगळ्या प्रकारचे मेसेज कामगारांना मिळाले आहेत. तर मग आता तुमचा अर्जाचा नमुना तर एकदम बरोबर होता किंवा तुम्ही अर्ज सुद्धा ऑनलाईन एकदम व्यवस्थित केला होता, तरी तुमचा अर्ज रिजेक्ट का झाला हा बांधकाम कामगारांना मोठा प्रश्न सुद्धा पडला आहे. तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचा अर्ज कधीच रिजेक्ट होणार नाही. या व्हिडिओमधील संपूर्ण टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा अर्ज रिजेक्ट काय तर कोणत्याच प्रकारचा तुमचा अर्ज रिव्हर्ट सुद्धा होणार नाही. तर मग आता त्यासाठी करायचं काय तर नव्वद दिवसाचं जे फॉर्मेट आहे, जसं की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जे नव्वद दिवसाचं फॉर्मेट आहे हे फॉर्मेट तुम्हाला गुगल क्रोमवर डाउनलोड करून घ्यायचा आहे, ज्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ठेवली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही नव्वद दिवसाचा जो अर्ज आहे हा अर्ज तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मग आता या नव्वद दिवसाच्या अर्जावर सही शिक्का घ्यायचा कोणाचा हा सर्वात मोठा प्रश्न बांधकाम कामगारांवर उपस्थित सुद्धा झाला आहे. ग्रामपंचायत मध्ये जर गेला असाल तर ग्रामसेवक सही शिक्का देत नाही, तर मग आता सही शिक्का घ्यायचा कोणाचा? तर मित्रांनो सर्वप्रथम तुम्ही जोही कॉन्ट्रॅक्टर असेल, जोही गव्हर्नमेंट इंजिनियर असेल त्यांचा या फॉर्मवर अशा प्रकारे या ठिकाणी सही शिक्का घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी सही शिक्का घेतल्यानंतर तुम्ही जर ग्रामीण भागात येत असाल तर तुम्ही ग्रामपंचायत ग्रामसेवकाचा सही शिक्का सुद्धा घ्यायचा आहे, कारण की तुम्ही गव्हर्नमेंट ठेकेदाराचा असेल किंवा कॉन्ट्रॅक्टरचा जर सही शिक्का घेतला तर तुम्हाला नक्कीच ग्रामसेवक सुद्धा शिक्का देणार आहेत. तर अशा प्रकारे या दोन ठिकाणी तुम्ही शिक्के घ्यायचे आहेत आणि शिक्के घेतल्यानंतर अर्ज तुमचा एकदम सुव्यवस्थितपणे भरून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरती जावक क्रमांक आणि ज्या दिवशी तुम्ही सही शिक्का घेतला ती तारीख सुद्धा टाकणं गरजेचं आहे. आणि जावक क्रमांक तुम्ही एकदा ग्रामसेवकचा घेऊ शकता किंवा कॉन्ट्रॅक्टरचा सुद्धा घेतला तरी चालेल. तर जावक क्रमांक हा नेमका असतो काय? तर जावक क्रमांक हा ज्या अधिकाऱ्यास तुम्ही सही शिक्का घेतला त्यांचा रजिस्टरचा जो दाखल खारिज क्रमांक असतो त्यालाच जावक क्रमांक असं म्हटलं जातं. तर जावक क्रमांक आणि नव्वद दिवसाचं जे प्रमाणपत्र आहे, जे सही शिक्के आहे, त्याचबरोबर आता बांधकाम कामगारांना जे नव्वद दिवसाचं त्या ठिकाणी प्रमाणपत्रावर नव्वद दिवस काम केल्याचं तारखा त्या ठिकाणी टाकावं लागत होत्या, तर त्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात बदल केला असून आता तुम्हाला एकशे वीस दिवसाच्या वर तारखा त्या ठिकाणी टाकायच्या आहे, म्हणजे एकशे वीस दिवस त्या ठिकाणी तुमच्या कामाचे भरले पाहिजे. त्याच नंतर हा संपूर्ण अर्ज ज्यावेळेस तुम्ही मागच्या वेळेस ज्याप्रमाणे अर्ज व्यवस्थित भरत होता त्याचप्रमाणे अर्ज सुद्धा भरायचा आहे, परंतु अशा प्रकारचे शिक्के घ्यायचे आहे, शिक्के तुम्हाला व्यवस्थित घ्यायचे आहे आणि सही शिक्के घेतल्यानंतर या अर्जासोबत आधार कार्ड रिन्युअल जर असेल तर आयडेंटिटी कार्ड एकदम गरजेचं असणं गरजेचं आहे. ज्या कामगारांकडे आयडेंटिटी कार्ड नसेल तर ते खाली माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर दिला आहे, मोबाईल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून माझ्याकडून आयडेंटिटी कार्ड डायरेक्ट घरबसल्या सुद्धा मागू शकता. तर अशा प्रकारे हा संपूर्ण अर्ज व्यवस्थित भरायचा आहे. अर्ज व्यवस्थित भरल्यावर आयडेंटिटी कार्ड, आधार कार्ड आणि बांधकाम पावती हे अर्जाच्या नमुन्यासोबत तुम्हाला जोडायचे आहे आणि हा संपूर्ण अर्ज तुम्हाला तुमचं जे बांधकाम ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये जाऊनच तुम्हाला ऑनलाईन करायचा आहे. ऑनलाईन केल्यावर तुमचा अर्ज डायरेक्ट एका दिवसामध्ये आता अर्ज मंजूर होणार आहे, कारण की तुमचा जो अर्जाचा नमुना आहे हा अर्जाचा नमुना संपूर्ण चेक केल्यानंतर तुमचा अर्ज ऑनलाईन केला जाणार आहे. म्हणजे तुमचा अर्ज जर व्यवस्थित असेल, त्याचबरोबर अर्ज तुमचा जर ओरिजिनल असेल, सही शिक्के सुद्धा ओरिजिनल असेल तर तुमचा अर्ज नक्कीच एका दिवसामध्ये अप्रुव्हल मित्रांनो होणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो संपूर्ण ही स्ट्रॅटेजी जर तुम्ही वापरली तर तुमचा अर्ज कधीच रिजेक्ट होणार नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे स्ट्रॅटेजी वापरून तुम्हाला तुमचा अर्ज बांधकाम कामगार कार्यालयामध्ये द्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुमचा अर्ज दिल्यानंतर डायरेक्ट एका दिवसात तुमचा अर्ज त्या ठिकाणी मंजूर होणार आहे. तर मित्रांनो आशा करतो तुम्ही ह्या टिप्स पूर्ण फॉलो करसाल आणि आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्यासाठी एकदम इन्फॉर्मेटिव्ह असेल. तर तुम्ही हा व्हिडिओ सेव्ह सुद्धा करून ठेवू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला एकदम फ्रीमध्ये आहे. त्याचबरोबर अशाच प्रकारचे योजनेचे व्हिडिओ संपूर्ण आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपण फ्रीमध्ये देत असतो, त्यामुळं चॅनल सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचा आहे अशाच प्रकारचे नवनवीन मोटिवेशनल व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी. तर मित्रांनो वाट पहा एका पुन्हा योजनेची नवीन व्हिडिओची.